त्याचा नव्हे हा खेळ म्हणून मेळ मिळविला या उक्तीप्रमाणे सर्व आमची या भागातील मंडळी हा सप्ताह यशस्वी करण्यासाठी या ठिकाणी रात्रंदिवस कष्ट घेत आहेत. आणि अशा खंडामध्ये सर्वात मोठा सप्ताह गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचा पुरस्कार या सप्ताहाला मिळाला आहे. त्यांनी म्हणून अत्यंत चांगल्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी सप्ताह कमिटीने आणि या भागातील सर्व नागरिकांनी केलेलं आहे. जवळजवळ 12 ते 15 लाख भाविक त्या ठिकाणी येतील आणि शेवटी 6 तारखेला, 6 ऑगस्टला काल्यानं या सप्ताहाची सांगता परमपूज्य रामगिरी महाराजांच्या कीर्तनानं होणार आहेत. काल्याला कमीत कमी 20 लाख प्लस भाविक भक्त या ठिकाणी येतील असा अंदाज या ठिकाणी आहे.
या सप्त्याची नोंद गिनीज बुकात होईल अशी आम्हाला सप्तकृषीत सगळ्यांना अपेक्षा आहे.
बाजाठाण या ठिकाणी सद्गुरू रामगिरीजी महाराज यांचं 14 वर्ष वास्तव्य राहिलेलं आहे. त्यामुळं ज्या भूमीतून एक हिंदुस्थानला हिंदू हृदय सम्राट, हिंदू धर्मरक्षक अशी महंत मिळाले, त्या भूमीची माती कपाळाला लावण्यासाठी या ठिकाणी लाखोच्या संख्येने भाविक भक्त येणार आहे. हा सप्ताह अतिशय छोट्या छोट्या 7 गावाने घेतला आहे. गावं जरी छोटे असले परंतु साधू संतांच्या विचाराने त्या गावाचे मन खूप मोठे आहे.
योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज यांचा 178वा अखंड हरिनाम सप्ताह हा यंदा श्री क्षेत्र शनिदेवगाव येथे आयोजित करण्यात आला आहे. आपल्यासोबत याच अनुषंगाने याच परिसरातील काही नागरिक व सप्ताह कमिटीतील मेंबर आहेत. पाटील, काय सांगाल, कशा प्रकारे सप्ताह कमिटीचं सप्ताहाचं नियोजन आहे?
योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराजांचा 178वा अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात उद्यापासून श्री क्षेत्र शनिदेवगाव आणि सप्तकृषी यामध्ये या ठिकाणी मोठ्या आनंद उत्साहामध्ये या ठिकाणी होणार आहेत. आणि आपण बघता आहात की आता हा जो या ठिकाणी धर्ममंडप आहेत, जवळजवळ 350 बाय 250 स्क्वेअर फुटाचा हा मंडप या ठिकाणी उभा राहिलेला आहे. त्याचप्रमाणे समोर महाराजांना बसण्यासाठी कुट्याची पण या ठिकाणी व्यवस्था झालेली आहे. पलीकडच्या बाजूला दैनंदिन त्या ठिकाणी महाराज त्या ठिकाणी या ठिकाणी एक तास प्रवचन करणार आहेत. त्यानंतर या धर्ममंडपाच्या पूर्व बाजूला त्या ठिकाणी स्वयंपाकाची तयारी देखील या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. आणि एकूणच अतिशय भक्तिभाव रूपाचं वातावरण या ठिकाणी तयार झालेले आहेत. एक त्याचा नव्हे हा खेळ म्हणून मेळ मिळविला या उक्तीप्रमाणे सर्व आमची या भागातील मंडळी हा सप्ताह यशस्वी करण्यासाठी या ठिकाणी रात्रंदिवस कष्ट घेत आहेत. आणि अशा खंडामध्ये सर्वात मोठा सप्ताह गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचा पुरस्कार या सप्ताहाला मिळाला आहे. त्यांनी म्हणून अत्यंत चांगल्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी सप्ताह कमिटीने आणि या भागातील सर्व नागरिकांनी केलेलं आहे.
साधारणतः किती भाविक अपेक्षित आहेत या सप्ताहामध्ये?
दैनंदिन किमान लाख 2 लाख भाविक या ठिकाणी दररोज या ठिकाणी येणार आहेत. त्यांच्यासाठी भाकरीचा आणि आमटीचा प्रसाद देखील या ठिकाणी करण्याची तयारी या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. त्याचप्रमाणे एकादशीच्या दिवशी या ठिकाणी जवळजवळ 12 ते 15 लाख भाविक त्या ठिकाणी येतील आणि शेवटी 6 तारखेला, 6 ऑगस्टला काल्यानं या सप्ताहाची सांगता परमपूज्य रामगिरी महाराजांच्या कीर्तनानं होणार आहेत. काल्याला कमीत कमी 20 लाख प्लस भाविक भक्त या ठिकाणी येतील असा अंदाज या ठिकाणी आहे.
नक्कीच तुमच्या भागात सद्गुरू गंगागिरी महाराज यांचा 178वा अखंड हरिनाम सप्ताह होतोय. जागतिक पातळीवर विविध विश्वविक्रम या सप्ताहाने केलेले, काय भावना आहेत?
या सप्त्याची नोंद गिनीज बुकात होईल अशी आम्हाला सप्तकृषीत सगळ्यांना अपेक्षा आहे. कारण सप्ताह व्यवस्थित होईल, काहीच अडचण नाही.
या सप्ताहामध्ये काय नवीन असणार आहे?
नाही, या सप्त्याचे वैशिष्ट्य म्हणजे जवळपास 178 वर्षाची ही परंपरा चालली आणि ज्या भूमीने सद्गुरू गंगागिरी महाराज, नारायणगिरी महाराज आणि हिंदू राष्ट्र रक्षक रामगिरीजी महाराज असे साधू संत महाराष्ट्राला दिले, अशा या भूमीत सप्ताह होतोय. आणि बाजाठाण या ठिकाणी सद्गुरू रामगिरीजी महाराज यांचं 14 वर्षे वास्तव्य राहिलेलं आहे. त्यामुळं ज्या भूमीतून एक हिंदुस्थानला हिंदू हृदय सम्राट, हिंदू धर्मरक्षक अशी महंत मिळाले, त्या भूमीची माती कपाळाला लावण्यासाठी या ठिकाणी लाखोच्या संख्येने भाविक भक्त येणार आहे. आणि दुसरं एक वैशिष्ट्य म्हणजे हा सप्ताह अतिशय छोट्या छोट्या 7 गावांनी घेतला आहे. गावं जरी छोटे असले परंतु साधू संतांच्या विचाराने त्या गावाचे मन खूप मोठे आहे. आजचं नियोजन पाहिलं तर 100% आत्ताच पाटलांनी सांगितल्याप्रमाणे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये याची नोंद मागचे सर्व रेकॉर्ड मोडीत निघणार आहे. कारण की आज रामगिरीजी महाराज हे महाराष्ट्रापुरते नाही तर एक इंटरनॅशनल साधू झालेले आहे. जो पंचाळाचा सप्ताह झाला त्यानंतर गुगलवर त्या 8 दिवसामध्ये आतापर्यंत साधू संतांचं कुठल्या नाव जर सर्च झालं असेल तर रामगिरी महाराज कोण आहे ही एक पूर्ण हिंदुस्थानला उत्सुकता आहे. अशा रामगिरीजी महाराज ज्या ठिकाणून उदय झाला त्या ठिकाणची माती कपाळाला लावण्यासाठी 100% लोक या ठिकाणी जास्त येतील.
तर नक्कीच आपण बघितलं की गावं जरी छोटे असले तरी सप्ताह घेणारी ही गावे यांचं मन देखील खूप मोठं आहे असा विश्वास या ठिकाणी उपस्थित ग्रामस्थांनी व सप्ताह कमिटीच्या सदस्यांनी व्यक्त केला आहे. गौरव धामणे, मी मराठी न्यूज, वैजापूर.